वेहेरगाव कार्लागडावरील आई एकवीरा देवी ही आदिशक्ती, ही कोळी समाजाची कुलस्वामिनी आहे आणि जेजुरीचा खंडोबा हे कुलदैवत आहे. याशिवाय श्री बहिरीनाथ दिवाळे कोळीवाड्याचे आद्य दैवत आहे. बेलापूर किल्ला व ठाणे खाडी यांच्या कुशीत एकोणीस पूर्णांक सत्तावन्न अक्षांश व चौऱ्याहत्तर पूर्णांक चौसष्ट रेखांश या पृथ्वीवरील पत्त्यावर नवी मुंबईत वसलेल्या दिवाळी कोळीवाड्याचे नैसर्गिक रूपडे आता शहरीकरणामुळे लोप पावले आहे. दिवसागणिक वाढणारी सिमेंटची जंगले गावाच्या सीमेवर धडकली असली तरी गाव शिवारावर मात्र त्याचा प्रभाव पडलेला नाही. गावाच्या वेशीवरच मरिआईचं मंदिर, मारुती मंदिर, गावदेवीचं मंदिर व टोकावर श्री वेताळ देवाचं मंदिर अशी मंदिरं असून एक दर्गासुद्धा आहे. दिवाळे हे कोळी लोकांचे गाव असून लोकसंस्कृती, परंपरा, संगीत व उत्सवप्रिय आहे. कोळी समाजाच्या जीवनात परंपरागत सणांना खूप महत्त्व असते. सर्वच प्रमुख सण, चैताचा सण, नारळी पुनव, गौऱ्या, भवान्या, माही पुनव, होळी पुनव, दिवाळी, गोकुळाष्टमी इत्यादी सर्वच सण साजरे केले जातात. पण या गावात दिवाळीचा सण विशेष करून बहिरीनाथ देवाचा उत्सव म्हणून साजरा करतात. पण या गावात दिवाळीचा सण विशेष करून बहिरीनाथ देवाचा उत्सव म्हणून साजरा करतात व तो सर्व सणांचा मुकुटमणी सरताजच होय. अश्विन वद्य चतुर्दशीस बहिरीनाथ देवाचे गावात आगमन, अश्विन वद्य अमावस्येस बहिरीनाथ देवाची पालखी आणि कार्तिक शुद्ध प्रतिपदेस निरोप असे हे या उत्सवाचे स्वरूप असते. बहिरीनाथ देव क्षीरसागरातील शेषशायी भगवान विष्णूप्रमाणे सागर निवासी आहे. बहिरीनाथ देवाची जागा ही एलिफंटा म्हणजेच घारापुरी बेटाजवळील समुद्रामध्ये आहे. तेथे लहानसा दगडी सपाट भाग असून हा पाच ते सहा फूट लांबी रुंदीचा असावा. समुद्रात एका दगडी सपाट भागावर बहिरीनाथ देवाची मूर्ती वर्षभर पाण्याखाली असते. त्याच्या स्थानाजवळ कोणत्याही प्रकारची निशाणी ठेवलेली नसते. तसेच ही जागा अहोरात्र पाण्याखाली असल्यामुळे देवाची जागा तसेच देवाची मूर्ती कोठे असेल हेही सांगता येत नाही. वर्षभर बहिरीनाथ देवाची मूर्ती अथांग समुद्रात असते. एखादी वस्तू अस्थिर तरंगाच्या पाण्यात एक दिवस राहू शकत नाही, परंतु बहिरीनाथ देवाची पाषाण मूर्ती वर्षभर समुद्रात राहून दरवर्षी अश्विन वैद्य चतुर्दशीच्या तिथीस दिवाळे गावाच्या ग्रामस्थांना सापडते. चतुर्दशीच्या तिथीस दिवाळे गावाच्या ग्रामस्थांना सापडते.
मुंबईतील कोळीवाड्याच्या तसेच किनाऱ्यालगतच्या कोळ्यांनी बहिरीनाथ देवाला नेण्याचा प्रयत्न केला, परंतु बहिरीनाथ देव दिवाळे गावाच्या कोळ्यांशिवाय कोणालाच सापडत नाही अशी पिढ्यानपिढ्याची आख्यायिका आहे. विशेष बाब अशी की बहिरीनाथ देवाचे गावात कायमस्वरूपी बांधलेले मंदिर, देऊळ नाही, कारण बहिरीनाथ देवाचे वर्षभराचे वास्तव्य जमिनीवर नसून अथांग सागरात म्हणजे समुद्राच्या पाण्यात आहे. देव दोन दिवसाचा पाहुणा म्हणून येतो तेव्हा एका घराच्या खालच्या मजल्यावर ठेवण्यासाठी मोकळी जागा म्हणजेच देवघर करण्यात येते. पालखीची रंगरंगोटी केली जाते. दिवाळे गावातील तांडेल कुटुंबातील देवघरातील मंडळी बैठक करून देवाला आणण्याबाबत कौल घेतात. आयानो बायानो चला चला, डोकऱ्यांनो डोकरीनो समद्या पोरीनो चला चला, बहिरीनाथ देवाला आणावा चला, अशा हाका दिवाळे कोळीवाड्यात निनादत असतात. मग सर्वजण वाजत गाजत गावातील मंदिराचे श्रीफळ, हार, फूल अर्पण करून मानपान करत निघतात. गावदेवी मंदिरापासून सुरुवात करून वेताळेश्वर मंदिरापर्यंत पोहोचतात. तिथून मग दिवाळे गावचे कोळी तसेच आजूबाजूच्या पंचक्रोशीतील गावातील देवाला मानणारा कोळी समाज आपल्या आपल्या होड्या घेऊन देवाला आणण्यास निघतात. दुपारच्या वेळेस तांडेल कुटुंबातील देवघरातील व्यक्ती समुद्रातील देवाचे स्थान अंदाज घेत घेत निश्चित करते. साधारणपणे उरणचे टोक व एलिफंटा घारापुरी टोक यांच्याकडे पाहिले असता ही दोन्ही टोके जेथे एका रेषेत दिसतात त्या रेषेला लंब करून वाशीच्या पुलाच्या दिशेने दरवर्षी देवाचे भोपी व गावकरी मंडळी समुद्रात उड्या मारून देवाच्या मूर्तीचा शोध घेतात. मूर्तीचा शोध घेताना प्रथम माधुवीराला शोधतात, नंतर बहिरीनाथ देवाच्या मूर्तीचा शोध घेतात. माधुवीराला पाण्याबाहेर काढल्याशिवाय बहिरीनाथ मूर्तीला बाहेर काढले जात नाही असे समजते. मूर्ती समुद्रात सापडल्यावर बाहेर काढली जाते. देव भेटले की सर्वजण आनंदाने रोमांचित होतात. देव सापडल्याचा सिग्नल दिला जातो. देव छोट्या होडीतून मोठ्या होडीत घेतले जातात. देव असलेली होडी सर्वात पुढे व इतर सर्व होड्या मागोमाग दिवाळे गावाच्या दिशेने निघतात. देवाच्या मूर्तीच्या अंगावर शेंदुराची चढलेली पुटे तसेच वर्षभर खाऱ्या पाण्याखाली असल्यामुळे मूर्तीवर चढलेले शेवाळ काढले जाते. मूर्ती होडीमध्येच पाण्याने दुधाने धुवून पुसून शेंदुराचा नवीन लेप लावला जातो. मग होडीने गावातील वेताळेश्वर मंदिराच्या मागील बाजूने देव आणला जातो.
मूर्तीला लाकडी पालखीत बसवतात व फटाक्यांच्या आतिषबाजीत दिवाळे गावातील देवघराकडे नेऊ लागतात. जागोजागी दारादारात भाविक देवाला आरत्या ओवाळतात. देवाची भक्तीण किसनी आई एक विशिष्ट इशारा करते आणि बहिरीनाथ देवाला आपल्या स्थानावर ठेवले जाते. बहिरीनाथ देवाची मूर्ती पाषाणाची असून ती कोरलेली आहे. एकाच दगडावर तीन देवतांच्या प्रतिमा आहेत. मुख्य पाषाण मूर्तीच्या मध्यभागी बहिरीनाथाची प्रतिमा, देवाच्या डाव्या बाजूला जलबहीण आणि उजव्या बाजूला बहिरीनाथ देवाच्या प्रधान सेवकांची प्रतिमा असून घोडा वाहनांची प्रतिमाही आहे. मुख्य मूर्तीच्या शेजारी एक दुसरी पाषाणरूपी छोटी मूर्ती असते. त्या देवाला माधुवीर म्हणतात. जलबहीण ही बहिरीनाथ देवाची बहीण, तर माधुवीर हा बहिरीनाथ देवाचा दोस्त, राखणदार अशी आख्यायिका आहे. दिवाळे गावाच्या नावातच दिवाळी हे नाव लपलंय. म्हणूनच की काय इतर ठिकाणी साजरा होत असणाऱ्या दिवाळी सणापेक्षा दिवाळे गावाच्या दिवाळीत थेट देवच पाहुणा म्हणून येऊन येथे एक आगळा वेगळा सोहळा साजरा केला जातो. देवाच्या स्वागतासाठी घराची रंगरंगोटी सजावट केलेली असते. घराबाहेर नाना प्रकारची आकर्षक आकाशकंदिले लावलेली असतात. अंगणात सुंदर रांगोळ्या काढलेल्या असतात. अशा प्रकारे संपूर्ण गावात आनंदाचे उत्साहाचे वातावरण असते. दुसऱ्या दिवशी पहाटे बहिरीनाथ देवाला अभिषेक केला जातो. पालखीत बसवून देवाच्या मूळ स्वयंभू मूर्तीच्या रूपावर ठेवणीतले चांदीचे मुखवटे ठेवले जातात. मग देवाचं रूप सौम्य, प्रसन्न, हसरे आणि वात्सल्यमय दिसते. देवाच्या पालखीजवळ एक त्रिशूळ असतो व समोरच दोन समया तेवत असतात. तसेच देवाच्या शेजारी माधुवीर राखणदाराची शेंदूर चर्चित मूर्ती मुखवट्यासहित असते. अश्विन वद्य अमावस्येचा दिवस म्हणजे बहिरीनाथ देवाच्या पालखीचा दिवस. गावातील लहान थोर आयाबाया सर्व मंडळी नवीन कपडे परिधान करून दागदागिन्यांनी नटून थटून तसेच बाहेरून आलेले भक्तगण जयघोष करीत संध्याकाळी आठ वाजल्यापासून एकत्र जमायला सुरुवात होते आणि थोड्याच वेळात बहिरीनाथ देवाच्या पालखीचा सोहळा रंगू लागतो. बेंजो, ढोलीबाजा इत्यादी वाद्यांचा सूर निनादत असतो. बहिरीनाथ देवाच्या पालखीच्या मिरवणुकीची तयारी झाल्यावर मार्के परिवारातील पालखीचे मानकरी व तांडेल परिवारातील देवाची भक्तीण भगत हे देवाचा कौल घेऊन पालखीसाठी परवानगी मिळवतात. कार्यक्रम निर्विघ्न पार पडावा यासाठी सर्व भक्तांच्या वतीने आराधना करतात. नंतर वाद्यांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत, गुलाल उधळीत पालखीची मिरवणूक बिदीतून निघते. बीद म्हणजे गावाच्या मधून जाणारा रस्ता. त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला घरे, दुकाने असतात. पालखीच्या दिवशी बीद लोकांच्या गर्दीने फुललेली असते. पालखीच्या दिवशी बीद लोकांच्या गर्दीने फुललेली असते. लहान थोर आयाबाया सर्व मंडळी पालखीमध्ये देहभान विसरून नाचत असतात. तेव्हा खऱ्या अर्थाने उत्साहाला उधाण येते. देवाच्या पालखीच्या दर्शनासाठी तसेच बहिरीनाथ देवाला ओवाळण्यासाठी महिला आरत्या घेऊन तासन तास पालखीची प्रतीक्षा करीत उभ्या असतात.
जेव्हा पालखी आपापल्या भागातून जाते तेव्हा महिला देवाची ओवाळणी करून दर्शन घेतात. पालखी खांद्यावर घेऊन नाचविणे, पालखीला खांदा घालणे प्रत्येक पुरुष मंडळी आपले कर्तव्य समजतात. पालखी कुठेही रेंगाळत नाही तर अतिशय सहजतेने खांदा पालट होत नॉन स्टॉप पुढे सरकत राहते. पालखी गावाच्या मधून जाऊन गावदेवी मंदिरापर्यंत नेली जाते. पालखी परत येऊन देवघरातील अंगणातील जागेत स्थानापन्न होते. भक्तीचा मांगल्याचा अनुभव घेत मध्यरात्रीपर्यंत गोंधळ जागरणाचा कार्यक्रम चालतो. देवाचं संकीर्तन ज्या विविध प्रकारांद्वारे केलं जातं त्यातील एक प्रकार म्हणजे गोंधळ. पालखी सोहळा पार पडल्यानंतरचा पुढील दिवस म्हणजे देवाचा मानाचा दिवस म्हणून संबोधला जातो. मानाच्या दिवशी श्रीफळ, नारळ व हार घेऊन बहिरीनाथ देवाचे दर्शन घेण्यासाठी पहाटे चार वाजल्यापासून भाविकांनी गर्दी केलेली असते. दर्यावधी कोळी लोकांचे जीवन सागरावर अवलंबून असते. सागर राजाच्या अवकृपेमुळे उद्भवणाऱ्या संकटावेळी समुद्रात राहणारा बहिरीनाथ देव आपली मदत करतो अशी येथील कोळ्यांची श्रद्धा आहे. त्यामुळे दिवाळे गावच्या कोळी लोकांप्रमाणे नवी मुंबई, मुंबई, ठाणे, रायगड इत्यादी भागात राहणाऱ्या कोळी लोकांचे बहिरीनाथ देव हे श्रद्धास्थान आहे. त्यामुळे दिवाळी सणाच्या वेळी बहिरीनाथ देवाच्या उत्सवासाठी दर्शन घेण्यासाठी तुफान गर्दी होते. बहिरीनाथ देव नवसाला पावतो अशी दर्शनाला येणाऱ्या भाविक भक्तांची श्रद्धा असल्याने नवस करणारे, नवस फेडणारे भाविक तल्या, ज्यात नारळ, श्रीफळ, चिंबोरी, खेकडे, मासे असे वेगवेगळे प्रकार असतात, हे घेऊन बेंजोच्या निनादात फटाके वाजवत, गुलाल उधळत देवाच्या दर्शनाला येतात. इतरांसाठी महिन्याभराचा असू शकणारा फटाक्यांच्या स्टॉकचा दिवाळकर उत्सवाच्या दोनच दिवसात फडशा पाडतात. हे हेल्मेटधारी कोणी अंतराळवीर नाहीत, तर फटाक्यांचे बार आपल्या स्टाईलने कौशल्याने फोडणारे हे अंतरंगी साहसवीर आहेत. रॉकेट, अग्निबाण बेंबीच्या बेस स्टेशनवरून सुद्धा झेपावतात. हे आमचं I S R O नाही तर फटाक्यांसाठीच फुसरो आहे. या ठिकाणावर उभं राहणं हे पण एक अग्निदिव्य असते. दर्शनाचा व नवस फेडण्याचा कार्यक्रम पार पडल्यावर देवाला निरोप देण्याची वेळ जवळ येते. कोणत्याही राजकीय नेता वा व्ही आय पीची वाट न बघता वेळेवर बरोबर दुपारी बारा वाजण्याच्या सुमाराला बहिरीनाथ देवाला आपल्या नेहमीच्या ठिकाणी पाठवण्याची तयारी केली जाते. आपल्या देवाला निरोप देण्यासाठी हजारो लोक एकत्र जमतात. देवाची पालखी देवघरातून बाहेर काढली जाते. पुन्हा पालखी गावातून वाजत गाजत निघते. संपूर्ण गाव आपल्या लाडक्या देवाला निरोप देण्यासाठी गावातील वेताळेश्वर मंदिराजवळील समुद्राकाठी येतो, ज्या ठिकाणी देवाचे वास्तव्य आहे, ज्या ठिकाणी देव वर्षभर समुद्रात असतो.
त्या जागेवर बहिरीनाथ देवाला व्यवस्थित नेण्यासाठी देवाचे भोपी व गावकरी मंडळी आपल्या होड्या बोटी घेऊन निघतात आणि शेवटी कोंबड्या बकऱ्यांचा मान देतात. आकाशात मावळतीचे रंग क्षणाक्षणाला बदलत जातात. तांबूस तपकिरी रंगाच्या अनोख्या छटा अधिकच गडद होत जातात. मनातील हुरहुर उदासी या रविरायाच्या सायंकालीन छायाप्रकाशाने प्रकट होते. ढगातील निरनिराळे आकार जणू बहिरीनाथ देवावर पुष्पवृष्टी करणाऱ्या देवताच वाटतात. अशा वातावरणात बहिरीनाथ देवाला जड अंतःकरणाने निरोप दिला जातो. बहिरीनाथ देवाचं मूर्त रूप सागरात ठेवून निर्गुण निराकार रूप मनात साठवत समुद्राची लाट परतीची वाट बनते आणि या वार्षिक पर्वाची समाप्ती.